करवीर तालुक्यातील कळंबे तर्फे कळे इथल्या एका क्रिकेटपटूनं झाडाला दोरीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. 29 वर्षीय अक्षय प्रकाश चौगले असं त्याचं नाव आहे. ही घटना सोमवारी रात्री घडली.
करवीर तालुक्यातील कळंबे तर्फ कळे इथला अक्षय चौगले हा युवक Kolhapur उद्यमनगर या ठिकाणी अकाउंटंट म्हणून काम करत होता. रात्री जेवणानंतर तो बाहेर पडला. तो घरी परतला नाही. त्यांनी सागर पाटील यांचं शेत कसण्यासाठी घेतलंय. या शेतामध्ये सागवानाच्या झाडाला नायलॉनच्या दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं परिसरातील नागरिकांना सकाळी लक्षात आलं. याबाबत पोलीस पाटील सरिता पाटील यांनी पोलिसात वर्दी दिल्यानंतर पोलिसांनी पंचनामा करून अक्षयचं शव विच्छेदनासाठी CPRला पाठवलं. अक्षय हा उत्तम क्रिकेटपटू होता. त्यानं विविध ठिकाणी बक्षिसं मिळवली आहेत. त्याच्या आत्महत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर युवक वर्ग जमला होता. अक्षयच्या पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार आहे.